अरे अरे वा, cycle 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 cycle.
आंघोळ कोण करताय आता?
तुम्ही करा.
मी करतो.
करा. मग थांबा, मला फुलं घेऊ देतो.
अजून.
माझ्या वरती इकडे इकडे.
तू ह्या करतोय ना?
करा ए अल्पेश.
हम्म, बोला.
आंघोळ करा, म्हणजे ते आंघोळ करून घ्या.
एक आणून देऊ एक आणून देऊ ना घरी.
इकडे अल्पेश फॅन रिपेअर करतोय. फायनली फॅन लागणार आहे आज घरी. पण इकडे सगळीकडे वायरी वायरी करून ठेवलेल्या आहेत. इकडे बाबू खिमटी खातोय. नाही, खिमटी थंड व्हायला ठेवली. इकडे संध्याकाळची आंघोळीची तयारी, मस्तपैकी शेंगा शिजत टाकलेल्या आहेत. आणि इकडे बाबा काजू कापतायत. मस्तपैकी शेंग्यांची डाळ आणि काजूची भाजी. तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब केल्यावरती ऑल करायला अजिबात विसरू नका. चला तर मग भेटूया आपण आपल्या नेक्स्ट ब्लॉगमध्ये.